राम राम मित्रांनो, मी AMOL kolekar patil. बीडमध्ये आज आक्रोश मोर्चा होता आणि खरं तर हा मूक मोर्चा म्हणून याचं नाव दिलं होतं, परंतु ही घटनाच इतकी गंभीर आणि इतकी हृदय पिळवटून टाकणारी आहे की या मोर्चेला मूक मोर्चा नाव देणं ही चुकीचंच होतं. का या ठिकाणी मूक राहूच शकत नाही, इतका राग आणि इतका द्वेष ह्या सगळ्या घटनांबद्दल वारंवार आपल्यासमोर येतो. म्हणजे राग सगळ्यात जास्त कुठल्या गोष्टीचा येत असेल तर हत्या तर झाली जी की व्हायला नाही पाहिजे होती आणि इतक्या क्रूर व्हायला नाही पाहिजे होती, खरं तर व्हायलाच नाही पाहिजे होती, त्यातल्या त्यात इतक्या क्रूरपणे व्हायला नाही पाहिजे होती. आणि हे सगळं ह्याचा राग तर आहेच, सगळ्यात जास्त राग या गोष्टीचा आहे की एकोणीस दिवस झालं तरी या हत्येचे जे मुख्य आरोपी आहेत, सुदर्शन घुले असतील, आणखी एक आहेत, आणि ह्या सगळ्यांचं मास्टर माइंड पण बोलत जातात आणि ज्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल आहे, स्वतः देवेंद्र फडणवीस सभागृहामध्ये बोलले वाल्मिक कराड याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि या गुन्ह्यासाठी त्याला अटक करायची आहे. प्लस तीनशे दोनमध्ये म्हणजे हत्येच्या गुन्ह्यामध्ये गुन्ह्यामध्ये देखील त्याचं कनेक्शन आहे का? ही खंडणी त्या हत्येसाठी झाली होती का, किंवा या खंडणीतून ती हत्या झाली आहे का, असं कुठं लिंक जोडतंय का? आणि असं जर लिंक जोडलं तर वाल्मिक कराड याच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल होईल, असं वक्तव्य केलं होतं देवेंद्र फडणवीसांनी सभागृहामध्ये नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये. आज एकोणीस दिवस झालं ना मुख्य आरोपी सापडलाय ना वाल्मिक कराड सापडलाय. आज खरं तर देवेंद्र फडणवीसांचं मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो, कारण मी इतक्या दिवसापासून राग तर प्रत्येकाला येतो, इतकी भयान घटना घडल्यानंतर जर आरोपीला पोलीस प्रशासन अटक करणार नसेल, राग प्रत्येकाला येतो. पण आज देवेंद्र फडणवीसांनी एक गोष्ट सांगितली की आरोपींची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. जे जे आरोपी फरार आहेत ह्या सगळ्या आरोपींच्या संपत्ती जितक्या असतील तितक्या सगळ्या संपत्ती जप्त करा असे आदेश दिलेत. त्याच्यामध्येच आता जिल्हाधिकाऱ्यांना हे आदेश पोचलेत, अधिकारी कारवाई करतील आणि त्याच्यानंतर का होईना वाल्मिक कराड असेल, सुदर्शन घुले असेल किंवा अजून एक आरोपी आहे, हे लोक पोलीस स्टेशनला स्वतःहून सरेंडर होतील किंवा पोलीस त्यांना जाऊन शोधतील. कारण एक तर गोष्ट क्लिअर आहे, म्हणजे साधी सिंपल गोष्ट आहे, ज्या व्यक्तीचा आपला बिझनेस पार्टनर असतो, आपल्या सगळ्या गोष्टीचा पार्टनर आहे, तो कुठे जाऊन लपला आहे, कुठे बसला आहे, हे आपल्याला सगळं माहिती असतं. पोलीस मला वाटतं चुकीच्या ठिकाणी जाऊन धडका घेत आहेत. पोलीस जर बरोबर योग्य व्यक्तीकडे जाऊन जर चौकशी केली की हा व्यक्ती कुठं लपला आहे, कुठं बसला आहे, तर आम्हाला माहिती द्या, तर मला वाटतं की या गोष्टीचा लवकरात लवकर तपास लागेल आणि पोलीस लोकं त्या आरोपीपर्यंत पोहोचतील. पण त्या माणसाला विचारायची मला वाटतं पोलिसांमध्ये हिंमत नाही आहे आणि त्या माणसाकडं जाण्याची पण हिंमत नाही आहे, म्हणून तर होत नाही ते.
बीडमध्ये आज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा झाला, सगळे लोक आलेले, छत्रपती संभाजी महाराज आलेले जे रा छत्रपती घराण्यातून येतात. मनोज जरांगे पाटील मराठ्यांचेच आंदोलन आंदोलक म्हणून त्यांना ओळखलं जातं. तुम्हाला सांगतो, संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड, आपले बाप्पा बजरंग बाप्पा जे खासदार आहेत आता ते आले होते आणि बरेच मंडळी होते, दीपक केदार वगैरे होते. ह्या सगळ्यांनी काय काय बोललं तुम्हाला थोड थोडक्यात थोडक्यात सांगतो. सगळ्यांनी सांगण्यापेक्षा एक दोन महत्त्वाचे जे होते ते मला जे वाटले ते मी तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा छत्रपती संभाजी महाराजांनी प्रचंड आक्रमक पद्धतीने त्यांचं छोटंसं भाषण केलं आणि त्या भाषणामधली जी आग होती ना ती दिसत होती. त्यांच्या भाषणाच्या पाठीमागचा काही क्रोध आहे, राग आहे, क्रोध आहे, भावना आहेत, हे सगळ्या स्पष्ट दिसत होत्या. आणि त्यांनी काही दोन तीन वाक्य बोललेत ना अगदी मनाला पटण्यासारखे आहेत. आणि छत्रपती घराण्यातनं आल्यानंतर त्या ठिकाणी जी पब्लिकला आशा होती, जनतेला, त्या आशाची पूर्तता त्यांनी केली असं आपल्याला म्हणू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी तर सांगितलं की मी ज्या वेळेला ही हत्या झाली त्यावेळेला मला ज्यावेळेला कळलं तेव्हा मी महाराष्ट्रात नव्हतो, मी बाहेर होतो. मी तात्काळ महाराष्ट्रात आलो, प प पिळ देशमुख कुटुंबांच्या पूर्ण परिवाराला भेटलो. भेटल्यानंतर मी माझ्या पद्धतीनं माझ्या ह्याच्यानुसार मी काय करायचं मदत ते मी जाहीर केलं त्यांना आणि ते मी करणार आहे. पण त्याच्यानंतर मी अजित पवारांना मागणी केली होती की धनंजय मुंडेंना मंत्रिपद देऊ नका. ते नाव घेऊन बोलले आज, धनंजय मुंडेंना मंत्रिपद देऊ नका, तरी तुम्ही मंत्रिपद दिलं. पण आता जर का तुम्ही पालकमंत्री धनंजय मुंडेंना दिलं तर छत्रपती म्हणून या संभाजीराजेला बीडचं पालकत्व स्वीकारावं ला स्वीकारावं लागेल. फार मोठी गोष्ट आहे, कारण इतकं ॲक्टिव्ह आणि इतकं आक्रमक पद्धतीनं कुठल्याही छत्रपती घराण्यातला कुठलाही व्यक्ती आजपर्यंत बोलला नाही आहे. पहिले छत्रपती संभाजी महाराज आहेत जे या ठिकाणी येऊन भाषणामधून बोलले आपले. म्हणजे या भाषणाच्या ह्या वाक्याच्या पाठीमागं किती क्रोध आहे, किती राग आहे हे तुम्हाला कळून येईल व्यवस्थेवरती. असायलाच पाहिजे. इतकी भयान घटना घडल्यानंतर जर तुम्ही आरोपीला अजून अटक करणार नसेल आणि तुम्हाला आरोपी मिळणार नसतील, त्याच्यापेक्षा दुर्दैव आहे काय या राज्याचं. मनोज जरांगेंनी देखील सांगितलं की जर तुमच्यावरती हल्ला झाला तर त्याला जशाचं तसं उत्तर द्या, त्याला पाणीच पाजायचं बोलले. हा मु मॅसेज जरी चुकीचा असेल तरी पण तिथं आलेल्या जनसामान्यांना सुखावणारा मॅसेज होता. असं काही कोण कोणाला मारायला जात नाही, पण ते बोलले. आणि याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो, बरेच लोक बोलत होते की या राजकीय ह्या मोर्चाला राजकीय वळण लागलं वगैरे वगैरे. नाही, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या मंचावरती राजकीय लोक येतात त्या ठिकाणी तुम्ही काही म्हणा राजकीय वळण लागलं वगैरे, ते राजकारणच बोलणारच, कारण ते राजकारणीच लोक आहेत ना. मग ते शेतकऱ्यांचं म्हणजे बाकीच्या गोष्टींचं कसं काय बोलू शकतात, ते त्यांच्या त्यांच्याच पद्धतीने बोलणार. त्याच्यामुळं या मोर्चाला कुठल्याही प्रकारचं राजकीय वळण नव्हतं. खरं तर दुर्दैव या गोष्टीचं होतं की या म ह्याच्यामध्ये सुरेश धस सोडले आणि आपले अभिमन्यू परा पवार सोडले तर भी भारतीय जनता पार्टीचा कुठलाही मंत्री, कुठलाही नेता, कुठलाही आमदार ह्या दोघांना सोडलं तर त्या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी झाले नाहीत. मला वाटतं एखाद्या मंत्र्यांनी त्या ठिकाणी जाऊन स मोर्चाला भेट द्यायला पाहिजे होती, कारण एक मंत्री बी जे पीचा त्याच जिल्ह्यामध्ये पंकजा मुंडे, आणि ही फक्त गोष्ट सामान्य एका सरपंचाच्या हत्या झाल्याचा विषय नाही आहे, ही भारतीय जनता पार्टीच्या बूथ प्रमुखाची हत्या झालेली आहे. आलं का तुमच्या लक्षामध्ये? त्याच्यामुळे इतकी सोपी वाटते, इतका साध्या सामान्य माणसाची हत्या झाली असा विषय नाही आहे. बी जे पीला एक मेसेज द्यावा लागेल स्ट्रॉंग की जर तुम्ही आमच्या कार्यकर्त्याच्या अंगाला हात लावाल तर त्याच्या आम्ही काय कशा पद्धतीने गत करू. त्यावेळेला तुमचे कार्यकर्ते इतके ॲक्टिव्हपणे आणि इतक्या आक्रमक पद्धतीने तुम्ही काम कराल, खालच्या लेवलला काम करतील, खालची लोकं मरमर मरमर मरतील आणि वरचे नेते जर त्यांच्याकडे दुर्लक्ष करणार असतील अशा संतोष देशमुखांसारखे, तर उद्या कुठला व्यक्ती त्या ठिकाणी जाऊन काम करायची इच्छा जाहीर करणार आहे. आणि त्याच्यामुळे एक स्ट्रॉंग मेसेज जाणं फार इम्पॉर्टंट आहे. सुरेश धस अण्णा यांनी जे काही प्राजक्ता माळी यांच्याबद्दल वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्याच्या निषेधामध्ये प्राजक्ता माळींनी पत्रकार परिषद घेतली. मला हसू आलं थोडक्यात, घेतली. प्रत्येकाला अधिकार आहे प्रत्येक गोष्टी करण्याचा. वाईट एका गोष्टीत वाटलं, बघा सुरेश अण्णा धस काय वाईट बोलले असतील त्यांच्यावरती कारवाई करा, तुम्ही मागणी करा, सगळं ठीक आहे, कारण या रा हे छत्रपती शिवरायांचं राज्य आहे, महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. याच्यामध्ये आया बहिणींची सुरक्षितता, त्यांच्याबद्दलचं आपुलकी, प्रेम हे सगळं नॉर्मल आहे, म्हणजे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तुमची पत्रकार परिषद मान्य आहे, घेणं चांगली गोष्ट आहे, तुमचं तुम्ही भूमिका मांडली. पण जर तुम्ही पाठीमागच्या एकोणीस दिवसामध्ये एक पोस्ट, एक व्हिडिओ, एक आपला मेसेज म्हणा साधा, जर आमच्या संतोष अण्णा देशमुखांच्याबद्दल तुम्ही केली असती, दुर्दैव म्हणून करा की संतोष अण्णा देशमुखांची जी हत्या झाली हे अतिशय निंदनीय, दुर्दैवी आहे आणि आरोपींना तात्काळ अटक करावी. ह्या ह्याच राज्यामध्ये तुम्ही पण राहता ना, ते सं सरपंच संतोष अण्णा देखील याच राज्यामध्ये राहत होते, मराठीच आहेत ते पण, तुम्ही मराठीच आहात. बोललं असतं तर अजून बरं वाटलं असतं, परंतु तुम्ही कुठल्याही पद्धतीचं बोलला नाही. चलो, तुमच्या तुमचा वैयक्तिक स्वातंत्र्य, सगळ्यांना कोणाला काय करायचं सगळ्यांना अधिकार आहेत. पण सुरेश अण्णा धस यांनी परत आता सांगितलं की प्राजक्ता माळी यांना कुणी पत्रकार परिषद घ्यायला लावली मला माहिती आहे. आणि आता मी सांगतो, जर कर खरंच असं असेल, ह्या विषयाचं डायव्हर्जन करायचं असेल, दुसऱ्या मार्गाला हा विषय न्यायचा असेल, तर अशा प्रकारची जर घटना खरंच घडली असेल तर प्राजक्ता माळी यांनीच अशा प्रकारचं कृत्य करू नये. कारण प्राजक्ता माळी यांच्यावरती प्रेम करणारा पूर्ण राज्यातली जनता आहे. तुमचे खूप सारे कार्यक्रम, शो बघितले जातात पूर्ण राज्यभर, प्रेम दिलं जातं तुम्हाला प्रेक्षकांकडून. पण तुम्ही ह्या राजकारणाचा शिकार बनू नका.
आणि त्याच्यामुळं ह्या विषयाला जर तुमचा वैयक्तिक काही दो प्रयत्न असेल की या विषयाला जास्त कुठेतरी वेगळ्या मार्गावरती घेऊन जायचं आणि बातम्या जेणेकरून कमी यावेत, तर अशा प्रकारचं कृत्य होऊ नये. कारण अशा प्रकारची घटना जर आता ह्या आरोपींना जर असा हे भेटला नाही, शिक्षा मिळाली नाही, तर उद्या असे कुठलेही आरोपी तयार होतील आणि उद्या कुणाची हत्या होऊ शकते. आणि ह्याचं समर्थन जर तुम्ही करत असाल तर तुमचं तुम्हाला लक लाभो. तुम्ही काय निर्णय घ्या, काय डिसिजन घ्या, तुम्हाला तुमचं तुम्हाला लक लाभो. प्राजक्त माळी यांनी आज पत्रकार परिषद घेतली. ही पत्रकार परिषद आजच का घेतली, ह्याच्या पाठीमागे कोणाचा हात आहे, कोणी घ्यायला सांगितली आणि खरंच हा विषय म्हणजे santosh Deshmukh यांचं प्रकरण डायव्हर्ट करण्यासाठी ही पत्रकार परिषद घेऊन मीडिया अटेन्शन घेण्याचं काम होतं का? सगळे प्रश्न मी तुमच्यासाठी सोडतोय, कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.